कधी आलं रडू तर तुम्ही रडून घ्यावं, मोठा श्वास घेऊन नेहमी निवांत बसावं. होतं कधी कधी नक्कीच मला विरुद्ध, पुन्हा नव्याने करावं स्वतःला समृद्ध. हीच गोष्ट प्रत्येकाने नक्कीच लक्षात ठेवायची असते. मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच बाळूमामांचे गोड आणि आशीर्वादी संदेश सर्वात आधी तुम्हाला प्राप्त होतील. प्रेमळ भक्ता, तुझ्या प्रत्येक नक्कीच जीवनामध्ये तुझ्या प्रत्येक संकटांवर मी नजर स्थिरावून आहे, तुझ्या प्रत्येक कर्मावरती मी नजर स्थिरावून आहे. फक्त तू घाबरू नको, आमचे नामस्मरण निस्वार्थ मनाने कर, आम्ही तुझ्या कायम सोबत आहो. नक्कीच हे गुरु माऊली, आमच्या जीवनात कोणती समस्या असू द्या व कोणतीही अडचण असू द्या, त्या सर्वांचे उत्तर तुम्ही स्वतः आहात. जेव्हा आम्ही तुम्हाला ओवाळतो तेव्हा तुम्हीच आम्हाला वेगवेगळ्या लोकांच्याद्वारे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करता, आम्हाला दिशा देता आणि कर्मसंकेत देऊन समस्याचे निराकरण करता. हे भगवंता, हे गुरुमाऊली, तुमचे नक्कीच आमच्यावर अनंत उपकार आहेत. तुमचे उपकार फेडण्याची आमची पात्रता नक्कीच नाही. आम्हाला फक्त इतकेच वरदान द्या की तुमचे नाम नित्य आमच्या ओठी असू द्या, कारण तुम्ही सोडून आम्हाला कोणीच नाही. असं तुम्ही आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, किती अडचणी असल्या, किती संकटे असले तरी नक्कीच आपल्या नेहमी पाठीशी भगवंत आहेत हे खरे. आणि मनाच्या विरोधात झालेल्या गोष्टीही स्वीकारल्या की मग मात्र त्यात आपल्याला सुख नक्कीच वाटत असतं आणि सुखद वाटत असतं. हे मात्र अटळ सत्य एक गोष्ट म्हणजे लक्षात ठेवायची असते. ही गोष्ट तुम्ही शांत मनाने ऐका, कारण ही गोष्ट तुमच्यासाठी भरपूर जास्त महत्त्वाची आहे. नक्कीच ती म्हणजे भगवंत बऱ्याच गोष्टी आपल्या मनाच्या विरुद्ध झाल्या आयुष्यात, त्या गोष्टी कधीच घडल्या नाही ज्याची मला अपेक्षा होती, पण मला काही तक्रारही नाही या सर्व गोष्टींची. हो, कधी कधी थोडंसं मन दुखी होतं की आपल्यासोबतच असं का झालं, पण आता मनाने स्वतःची समजूत घातलेली आहे. आता माझं मन म्हणतं, देवा तुम्ही मला जे काही दिलं ते खूप चांगलं दिलं. आज माझ्याकडे जे काही आहे ते खूप छान आहे, कदाचित तेच माझ्यासाठी योग्य असेल आणि नक्कीच योग्य होतं. हा थोडे दिवस नक्कीच रडलो, मनाच्या विरोधात झाले म्हणून नकारात्मक गोष्टीमध्येही गेलो, पण त्यातूनही तुम्ही स्वतः नक्की स्वतःला सावरण्याची ताकद मला तुम्ही दिली व माझ्या आयुष्य तुम्ही कधीही नक्कीच भरकटू दिले नाही. खूप गोष्टी मनाच्या विरोधात झाल्या, पण त्या गोष्टींचा नक्की हसत हसत स्वीकार करण्याची क्षमता मात्र तुम्ही आमच्यात दिली. हे फक्त आमच्यासोबत होतं असं मला वाटायचं, पण तसं काही नाही. आता जेव्हा काहीच नाही, अशी खूप लोक आहेत ज्यांना संकट दुःख सोसावं लागतं. कदाचित मी त्यातला तर नाही. मी खूप सुखी आणि समाधानी आहे. माझ्याकडे त्या सर्व गोष्टी आहेत ज्यांची बरेच जण स्वप्न बघतात. हो भगवंता, नाही झालं माझ्या मनासारखं काही, पण जे तुम्ही दिलं ते कदाचित माझ्यासाठी योग्यच होतं, म्हणून तुम्ही मला ती गोष्ट दिली, नक्कीच पूर्णपणे दिली. आता या गोष्टी मला समजायला लागल्यात आणि म्हणून की काय, जेव्हा मी तुमच्यासमोर बसतो तेव्हा माझ्या चेहऱ्यावर प्रेमळ आणि सुखद एक हास्य येते. धन्यवाद ईश्वरा, तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. तुम्ही जे काही दिलं ते भरभरून छान दिलं आणि असेच प्रत्येक भक्तांवर तुमचा आशीर्वाद असू द्या, असेच आम्ही भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, भगवंत आपल्याला उपदेश सांगतात की देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता यापेक्षा मोठी गोष्ट असते की तुम्ही देवाकडे पाठ असताना तुम्ही कशा पद्धतीने वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. माणूस हा बोलण्यातून नाही तर त्याच्या वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. पण तुमच्या हृदयाच्या मंदिरात जर भरभरून असा अंधार असेल तर जगाच्या कुठल्याही मंदिरात तुम्ही किती दिवे लावले तरी त्याचा काहीच उपयोग नसतो. एक गोष्ट आम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवायची असते, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे हे फक्त दोघांनाच माहिती असते. ते एक परमात्मा असते आणि दुसरं असते आपली अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातल्या दोन गोष्टी कधी संपू देऊ नका, एक मनातील बालपण आणि नक्कीच अंतरात्म्यातील देवपण. हे समजलं, नक्कीच संपलं की मग मात्र आयुष्य संपलं, हे देखील तितकंच खरं आणि तितकं सत्य आहे. म्हणून तुम्हाला नक्कीच कायम स्वरूपी या प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवायचे. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव आमच्यावर, तू एकटा नाही, आम्ही तुझ्या कायम पाठीशी आहो. फक्त निस्वार्थ मनाने तू आमची भक्ती मात्र कर. नक्कीच तुम्हालाही जर खूप जास्त राग येत असेल तर तुम्ही रागावर नियंत्रण ठेवण्याचा एक सुंदर तुम्हाला उपाय सांगतो. तो उपाय तुम्ही स्पष्ट आणि चांगल्या मनाने ऐका. तो उपाय म्हणजे कितीही राग आला, कितीही तुम्हाला वाटले की आता आपलं सर्व काही संपले, त्यावेळेस तुम्ही शांत राहा आणि मागे वळून बघा. नक्कीच तुम्हाला दिसेल की तुम्ही किती अडचणीतून इथंपर्यंत आलेला आहात. म्हणून तुम्हाला तिथेच लक्षात येईल की भगवंतांनी आपल्याला इथपर्यंत साथ दिलेली आहे आणि इथपर्यंत आपल्याला भगवंतांनी आणलेली आहेत. म्हटल्यानंतर आता आपल्याला भगवंत इथेच कसं सोडून जातील? नक्कीच आपल्यासाठी काहीतरी चांगली योजना त्यांनी बनवलेली असेल असं तुम्ही नक्कीच विचार करा, कारण हेच विचार सत्य विचार आहेत. म्हणून तुम्ही कायम दुःखी राहू नका. नेहमी भगवंतांच्या प्रत्येक योजनेवरती तुम्ही नक्कीच विश्वास ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, नक्कीच हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश कोणत्याही स्थितीत, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही आज दुर्लक्ष नक्कीच करू नका, कारण हा संदेश तुमच्यासाठी भरपूर नक्कीच छान आणि गोड संदेश आहे. म्हणून तुमच्याकडे आज जितकाही नक्कीच वेळ आहे तुम्ही तितका वेळ हा संदेश ऐकण्यासाठी द्या, नक्कीच तुम्ही भाग्यवंत ठराल. नक्कीच किती अडचणी आल्या, किती दुःख आले तरी डगमगू नको या बारीक बारीक संकटांना, कारण प्रत्येक गोष्ट मनासारखी कधी घडत जरी नसली तरी जेव्हा तुझ्या मनासारखं घडलेलं होतं ती वेळ मात्र प्रेमळ भक्ता तू कधी विसरू नको. या गोष्टी मात्र नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायच्या असतात. प्रिय भक्तांनो, आजचा हा संदेश तुम्ही प्रत्येकाकडे जरूर शेअर करा, जेणेकरून नक्कीच प्रत्येकाला हे संदेश ऐकायला मिळतील. आपल्यामध्ये हे दोन गुण असणे महत्त्वाचे असते. एक म्हणजे जिद्द आणि दुसरा म्हणजे आपला आपल्यावर असलेला विश्वास. कारण जिद्द आपल्याला स्पर्धेमध्ये उतरायला भाग पाडते आणि आपला आपल्यावर असलेला विश्वास आपल्याला ती स्पर्धा जिंकायला भरपूर मदत करते. म्हणून कायम नक्कीच स्वतःमध्ये तू जिद्द ठेव आणि आत्मविश्वास ठेव. आयुष्यामध्ये तुला एक दिवस तरी यश मिळून जाईल, एवढं मात्र आम्ही तुला नक्कीच प्रेमळ भक्ता सांगू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं नक्कीच जीवनातलं प्रत्येक संकट पुढलं कळालं असतं तर तुम्ही त्या संकटासाठी काहीतरी उपाय केलेला असता. पण नक्कीच भगवंत असं कधीच करत नसतात. ते म्हणजे प्रत्येकांच्या जीवनामध्ये कोणकोणती संकटे आहेत व कोणकोणते दुःख आहेत हे मात्र भगवंत वेळ आल्यावरच सांगत असतात. म्हणून तुम्ही कधीही पुढील काळात काय घडणार आहे याचा विचार करण्यापेक्षा तुम्ही नक्कीच पूर्णपणे जीवनामध्ये नेहमी नक्कीच जे आपल्या सध्या घडत आहे ते प्रत्यक्ष आपल्याला चांगल्या पूर्णपणे चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याची विचार करायचा आहे. म्हणून जे सध्या घडत आहे तेच फक्त तुमचं आहे आणि ज्या गोष्टी सध्या तुमच्याकडे आहेत त्याच गोष्टी खऱ्या तुमच्या आहेत. हे नक्कीच गोष्ट प्रत्येकाला पूर्णपणे लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, आजचा हा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि प्रत्येकाकडे हा संदेश शेअर करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकाला असेच हे संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. हे गोष्ट नक्कीच खरी आहे. ज्याच्या मनी असे भगवंतांचे नाम, भगवंत असतील त्याच्या पाठीशी ठाम, हे देखील तितकंच खरे आणि तितकं सत्य आहे. नक्कीच प्रत्येकाला पूर्णपणे लक्षात ठेवायचं आहे की जितके जास्त संकटी येतील त्यापेक्षा जास्त सुख हे भगवंत आपल्याला नक्कीच देतील. फक्त आपल्याला मात्र नक्कीच त्यांच्या प्रत्यक्ष शक्तीवरती विश्वास ठेवायचा आहे. या प्रत्येक गोष्टी नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायच्या असतात. मित्रांनो, हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही पुढेही हा संदेश नक्कीच ऐका. नक्कीच तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात चांगला आणि गोड हा संदेश आहे. आज जी दुःख तुला येत आहेत त्यापेक्षा जास्त सुख तुला येणार आहे भक्ता. फक्त तू डगमगून जाऊ नको. आमच्यावरती फक्त आणि फक्त तू विश्वास ठेव. नक्कीच तुझा काळ येईल आणि तो देखील सर्वात चांगला आणि सर्वात उत्तम येईल, एवढं मात्र आम्ही तुला नक्कीच सांगू शकतो. ही गोष्ट खरी आहे. ज्याला असेल प्रत्येक वेळी ज्याच्या मनी असेल भगवंतांचे नाम, भगवंत असतील त्याच्या पाठीशी ठाम, ही गोष्ट नक्कीच खरी आहे आणि सत्य आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही कायमस्वरूपी भगवंतांचे नामस्मरण करा नक्कीच, कारण ज्याच्या मनात असतील भगवंतांचे नाम तो कधीही नसेल नक्कीच दुःखी आणि कधीही नसेल पूर्णपणे अडचणीमध्ये. हे देखील तितकंच खरी आहे आणि सत्य आहे. आजचा हा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच हा संदेश तुम्ही प्रत्येकांकडे शेअर करा. मित्रांनो, प्रत्येकाला वाटते की आपल्याच आयुष्यामध्ये दुःख आहे, आपल्याच आयुष्यामध्ये संकटे आहेत, पण खऱ्या अर्थामध्ये जर बोलायलाच गेलं तर प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये दुःख हे असतातच. प्रत्येकांच्या नक्कीच आयुष्यामध्ये संकटे हे असतातच. फक्त तुम्हाला प्रत्येक संकटांचा सामना नक्कीच कशा पद्धतीने करायचा आहे या प्रत्येक गोष्टी मात्र नक्कीच तुम्हा प्रत्येकाला लक्षात ठेवायच्या आहेत. हे मात्र नक्कीच खरंही आहे आणि सत्यही आहे. म्हणून लक्षात ठेवा, किती दुःख असले तरी तुम्ही नेहमी भगवंतांचे नाम घ्या. नक्कीच हे तुमच्यासाठी सर्वात पूर्णपणे चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, आजचा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, कारण हा संदेश फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. हे देखील तितकंच खरे. ज्याच्या मनी असे भगवंतांचे नाम त्याच्या नक्की जीवनातील प्रत्येक संकटे नक्कीच होतील कम, हे देखील खरे आणि सत्यही आहे. नक्कीच लक्षात ठेवायचे, भगवंतांच्या पायांवर मस्तक ठेवाल तर कुठल्याही पद्धतीचे तुमच्या मनामध्ये वाईट विचार नक्कीच येणार नाहीत. हे देखील तितक्याच पद्धतीने खरेही आहे आणि सत्यही आहे. नक्कीच आयुष्यात एकच नियम ठेवा, सरळ बोला, खरं बोला आणि ते म्हणजे तोंडावर बोला. जे तुमचे आहेत त्यांना समजेल, जे नक्कीच मतलबी आहेत त्यांनाही समजेल आणि जे नक्कीच मतलबी असतील ते मात्र निघून जातील. हे देखील खरे. नक्कीच प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील संकटही आनंद नक्कीच घेण्यासाठी आवश्यक आहेत, हे देखील खरं आणि सत्यही आहे. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं महत्त्वाची, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ देखील येऊ शकते, हे अटल सत्य. जोपर्यंत मनाला आशेचे पंख असतील, अंतःकरणात जिद्द असेल, डोळ्यासमोर खुले आकाश असेल, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा तुमचाच असणार आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचे, तुमच्या मनामध्ये आशेचे पंख असले पाहिजे, अंतःकरणात नेहमी एक पद्धतीची जिद्द असली पाहिजे आणि डोळ्यांसमोर एक खुले चांगले आकाश असले पाहिजे. हे खरे. वयाच्या अनुभवापेक्षा कामाचा अनुभव नक्कीच श्रेष्ठ असतो बरं, हे अंतिम सत्य आहे, पण खरं सत्य आहे. नक्कीच जीवन जगण्याची कला त्यांनाच माहिती असते जे स्वतःबरोबर दुसऱ्यांच्या पण सुखाचा विचार करतात, कारण जो स्वतःचा जास्त विचार करतो तो थोड्या काळांसाठी प्रगती करतो, पण जो सर्वात जास्त दुसऱ्यांचा विचार करतो तो मात्र कायम प्रगती करत असतो, कारण परमेश्वर त्याची प्रगती कधीच थांबवत नसतात. नक्कीच हे पूर्णपणे खरेही आहे आणि सत्यही आहे. मित्रांनो, प्रत्येकाला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे, ती गोष्ट म्हणजे जर तुमच्या जीवनामध्ये आज संकटे असतील तर नक्कीच उद्या तुमच्या जीवनामध्ये सुख असेल, आणि जर आज सुख असेल तर काय सांगता येणार नाही, उद्या तुमच्या जीवनामध्ये संकटे देखील येऊ शकतील. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढंच असतो, ते म्हणजे किती दुःख आले, किती संकटे आली तरी तुम्ही नेहमी नक्कीच शांत राहा आणि परमेश्वरांवर विश्वास ठेवा, कारण ते जे काही करतील ते सर्वात उत्तम करतील आणि सर्वात चांगलंच करतील. फक्त तुम्ही एवढा त्यांच्यावर विश्वास ठेवा, बाकी सर्व गोष्टी उत्तम घडण्यासाठी नक्कीच वेळ देखील लागतो. हे अटळ सत्य तुम्हाला कायम लक्षात ठेवून जगायचं आहे, हे देखील खरे. म्हणून तुम्हाला प्रत्येक गोष्टी परमेश्वरांवर नक्की सोडायचे आहेत. फक्त तुम्हाला चांगले कर्म मात्र करायचे आहेत, एवढंच आम्ही तुम्हाला सांगू शकतो, बाकी नक्कीच काही नाही. मित्रांनो, एक अटल सत्य, जगात प्रेमापेक्षा मैत्री महत्त्वाची आहे. प्रेम तर सगळ्यांनाच एकदा तरी नक्कीच रडवते, मैत्री ही दुःखातही हसवते, हे देखील अटल सत्य नक्कीच आहे. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त जाणवत असते जे प्रामाणिकपणे सरळ साधं आयुष्य नक्कीच पूर्णपणे जगत आलेले असतात. पण कितीही पूर्णपणे दुःख असली तरी तुम्ही भगवंतांचे नाम कायम नक्कीच घेत राहा. संयम हीच जीवनातील खरी परीक्षा असते. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढेच तुमचे यश अगदी मोठे असेल आणि सर्वश्रेष्ठ असेल. जे मोफत आहे ते सर्वात मौल्यवान असते. हवा, पाणी, झोप, शांतता आणि आपला श्वास हे मोफतच आहे, पण सर्वात जास्त मौल्यवान आहे. या गोष्टीची प्रत्येकाने दखल घेतली पाहिजे. काही लोकांना नाती तुटली तरी चालत असतात, पण नक्कीच स्वतःचा अहंकार आणि चुका मान्य करायला जमत नसतं, हे मात्र तितकंच खरे. आयुष्यात फार थोडे क्षण असे असतात जे आठवले की खूप आनंद होतो, हे देखील खरे. बाकी प्रत्येक वेळी दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नक्कीच येत असतं, हे मात्र प्रत्येकाला लक्षात ठेवायचं असतं. पात्रे किती स्पष्ट असली तरी लोक फक्त त्यांच्या मनात काय नक्की पूर्णपणे विचार करतात हे महत्त्वाचं असतं, हेच अटल सत्य. एक माणसात एकदा स्वार्थ व संपत्तीचा लोभ तयार झाला तर तो सत्व, तत्व, नाती एवढंच काय तर माणुसकी देखील विसरून जातो. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, पैसा हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या दुःखात वाढ होत नसते, तर माणसाच्या मीपणात वाढ होते आणि हा मीपणा माणसातील माणुसकी संपवून टाकतो. फक्त माणुसकीच नसून तर माणसाचे जीवन संपवून टाकतो, हे तितकंच खरे. कधी कधी आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा पुरेशा असतात आनंद देण्यासाठी. म्हणून तुम्ही आनंद कुठे आहे ह्याला पाहण्याचा प्रयत्न करा, हे तुमच्यासाठी नक्कीच चांगली गोष्ट आहे. कारण आनंद हे संपूर्ण जगातील एक उत्तम औषध असते. त्यामुळे स्वतः आनंदी राहा आणि इतरांनाही तुम्ही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते बरं. श्वास संपेल तर नक्कीच जीवन संपेल, विश्वास संपेल तर मग मात्र संबंध संपेल, हे देखील तितकंच खरे. पैसा पण काय कमालची गोष्ट असते.
ज्याच्याजवळ नाही त्याची कोण इज्जत करत नाही आणि ज्याच्याजवळ आहे नक्कीच तो कोणाची इज्जत करत नाही. पण लक्षात ठेवा, आज जरी सावली तुमच्या बाजूने असली तरी ती सावली उद्या तुमच्या बाजूने नक्कीच राहणार नाही. हे अटल सत्य आहे, पण खरं सत्य आहे. म्हणून तुम्हाला कायमस्वरूपी कधी कोणत्या गोष्टीचा गर्व करायचा नाही, कारण आज जी गोष्ट तुमच्या पशी आहे ती उद्या तुमच्यासोबत नक्कीच नसूही शकते. हेच अटल सत्य, ते पण खरं सत्य नक्कीच तुम्हा प्रत्येकाला पूर्णपणे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आजचा हा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही जर इतका वेळ देऊन ऐकला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आणि असे संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे संदेश सर्वात आधी तुम्हालाच प्राप्त होतील. नक्कीच ही गोष्ट खरी आहे, ज्याच्या मनी असे भगवंतांचे नाम तो असेल जीवनामध्ये नक्कीच आनंदित फार, हे देखील खरे. म्हणून तुम्ही नेहमी भगवंतांचे नामस्मरण हे निस्वार्थ मनाने करा, कारण निस्वार्थ मनाने केलेले नामस्मरण हे नक्कीच भगवंतांसाठी सर्वात प्रिय असतं, हे देखील खरं आहे आणि सत्य आहे. म्हणून निस्वार्थ मनाने नामस्मरण करून तर बघा, जेवढ्या गोष्टी तुम्ही गमावलेला आहात त्यापेक्षा चांगल्या गोष्टी हे परमेश्वर तुम्हाला नक्कीच देतील, हे देखील तितकंच सत्य आणि ते म्हणजे अटळ सत्य आहे. म्हणून करायचंच असेल तर तुम्ही नामस्मरण करा, ते म्हणजे निस्वार्थ मनाने करा, झालाच तर आनंद होईल. हे देखील तुमच्यासाठी सर्वात योग्य आणि नक्कीच चांगलं आहे. हे देखील अटल सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच तुम्ही हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकाला असे संदेश प्राप्त होतील. सत्य ते म्हणजे नेहमीच तिखट, उद्ध्वस्त आणि नक्कीच पूर्णपणे जहाल असतं. ते मोठ्या नक्कीच खोट्यासारखं गोड आणि चालाक आणि आतल्या गाठीचं देखील नसतं, हे देखील कधीच नसतं. हे मात्र अटळ सत्य. जबाबदारी हा असा पिंजरा असतो जिथे माणूस फक्त हो नक्की मुक्त होऊन कैद राहतो. हे मात्र अटळ सत्य नक्कीच प्रत्येकाला माहीत असले पाहिजे आणि हे सत्य प्रत्येकाच्या जीवनामध्ये नक्कीच असते, हे देखील खरे. नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. शब्दवेद व्यक्तीचं नक्कीच मूल्य समजण्यासाठी एकतर त्या पूर्णपणे गमवाव्या लागतात किंवा कमवाव्या लागतात, हे मात्र अटळ सत्य. तुम्ही किती दान धर्म करा, पुण्य कमवा, नक्कीच पूर्णपणे जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांभाळण्यात असमर्थ राहिला तर नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही केलेले दान धर्म पुण्य सगळं व्यर्थ आहे. हे देखील तितकंच खरे. ज्याला धन कमवायचे आहे त्याने कणसुद्धा वाया घालू नये आणि ज्याला ज्ञान कमवायचे आहे त्याने श्रण सध्या नक्कीच पूर्णपणे वाया घालू नये. हे मात्र अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. लाचारी स्वीकारूनच अनेकांच्या सहवासात राहण्यापेक्षा तुम्ही स्वाभिमानाने स्वीकारलेला एकटेपणा हे तुमच्यासाठी चांगला आहे. नाता आणि विश्वास हे एकमेकांचं खूप चांगले मित्र असतात. नाते ठेवा अगर ठेवू नका, विश्वास मात्र तुम्ही प्रत्येकांवर ठेवा, कारण जिथं विश्वास असतो तिथं नातं आपोआप नक्की बनत असतं. हे मात्र खरे. चांगला काळ त्यांचाच असतो जे कोणाबद्दल वाईट विचार करत नाहीत, हे देखील खरे. मित्रांनो, वेळ सर्वांवर येते, फक्त हे कधीच विसरू नका की जे पेराल तेच उगवणार आहे. तुम्ही जर पुण्य कमवाल तर पुण्यच उगवल आणि जर तुम्ही वाईट कर्म नक्कीच पूर्णपणे पेराल तर तुमचंच वाईट होईल. हे मात्र अटळ सत्य नक्कीच आहे. विचार बदलेल की स्वभाव बदलेल, नक्कीच नक्कीच लक्षात ठेवा. विचार बदलले की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला की सवय बदलते, सवय बदलल्या की मग मात्र व्यक्तिमत्व बदलून जाते आणि व्यक्तिमत्व बदलले की मग मात्र भवितव्य बदलते. हे अटल सत्य नक्कीच लक्षात ठेवा. अपमानाच्या भट्टीत भाजलेला माणूस कधीच राख बनत नसतो, तर ते सोनं नक्कीच बनतो, हे नक्कीच खरे. नित्य सर्व काळ हाती धरी टाळ, हीच जपमाळ प्रत्यक्ष वारकऱ्यांची. नक्कीच पूर्णपणे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे टॅलेंट हे तुम्हाला शिखरावर घेऊन जाईल, पण तुम्ही तिथे किती काळ राहाल हे मात्र तुमचं वर्तनच ठरवत असते. म्हणून तुमचं वर्तन साधं असू द्या आणि कायमस्वरूपी नक्कीच पूर्णपणे चांगलं असू द्या, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. आशीर्वाद कधी वाया जात नसतो, त्यामुळे कधी घ्यायचा आणि कधी द्यायचा हे मात्र नक्कीच असतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. बंधन नाही भगवंतांच्या नामाला, अंतही नाही बाळूमामांच्या कृपेला. कुठे कसेही घ्यावे भगवंतांचे नाम, उपस्थित असतात भगवंत कायम प्रत्येकांच्या पाठीशी ठाम, हे मात्र खरे. कधी कधी आयुष्यात तुमच्या डोक्यावर जोरदार प्रहार करेल, तरीही नक्कीच जगण्यातील आशा तुम्ही सोडू नका. म्हणजे लक्षात घ्या, आयुष्य तुमच्या नक्कीच मनावर जोरदार प्रहार करेल, पण तुम्ही कधीही नक्कीच जीवन आनंदाने जगणं हे सोडू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. प्रिय भक्तांनो, हा संदेश इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल आम्ही तुमचे नक्कीच आभार मानतो. हे खरे.
आणि प्रत्यक्ष सत्य आहे. समज कमी असेल तर गैरसमज व्हायला वेळ लागत नसते, हे अटल सत्य. नक्कीच अनेक अनेक स्वप्न, जबाबदाऱ्या, पणाला लागलेलं अस्तित्व घेऊन चालणाऱ्या पावलांना थांबण्याची व माघारी फिरण्याची परवानगी कधीच नसते, हे मात्र तितकंच खरे. शांत राहणं हे खोटं बोलण्यापेक्षा कधीही चांगलं नक्कीच आहे. ते म्हणजे तुमच्या आणि आमच्या प्रत्येकांसाठी. दुसऱ्यांना समजवण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला समजवा, हे तुमच्यासाठी जास्त सोयीस्कर आहे, हे देखील नक्कीच अटल सत्य. भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मन माझे थांबले. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे रे भगवंता, माझ्या मनांना नेहमी नक्कीच तुझ्या सहवासात राहू दे, हीच आम्ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, जीवनात भाषांचे नक्कीच भाषांतर करता येऊ शकते, पण नक्कीच भावनांचे भाषांतर करता येत नसते. ते केवळ अंतर्मनातून समजू शकते. हे अटल सत्य प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. विश्वास आणि आशीर्वाद पूर्णपणे डोळ्याने दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीला एका क्षणात शक्य करून टाकतात, हे देखील खरे. मित्रांनो, नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. प्रत्यक्ष समोरच्याला मूर्खात काढून व स्वतःला शहाणे समजायचं कधीच नसतं, कारण वजीर काय चाल खेळून जाईल हे राजालाही कळत नसतं. हे तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायचे आणि पूर्णपणे विश्वासात देखील ठेवायचे. हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.